आ आ आ ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय, नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय, भस्माङ्गरागाय महेश्वराय, नित्याय शुद्धाय दिगंबराय, नित्याय शुद्धाय दिगंबराय, तस्मै नकाराय नमः शिवाय, तस्मै नकाराय नमः शिवाय. मंदाकिनी सलिलचन्दन चर्चिताय, नंदीश्वर प्रमथनाथ महेश्वराय, मंदार पुष्प बहुपुष्प सुपूजिताय, मंदार पुष्प बहुपुष्प सुपूजिताय, तस्मै मकाराय नमः शिवाय, तस्मै मकाराय नमः शिवाय. शिवाय गौरी वदनाब्जवृंद, सूर्याय दक्षा भरनाशकाय, श्रीनीलकंठाय वृषध्वजाय, तस्मै शिकाराय नमः शिवाय, तस्मै शिकाराय नमः शिवाय. हरि ओम. ईशावास्यमिदं सर्वं यत्किंच जगत्यां जग तेन त्यक्तेन भुञ्जीथा मा गृध कस्य सिद्धं. यं ब्रह्मा वरुणेन्द्र रुद्रमरुत स्तुन्वन्ति दिव्यैस्तवै वेदैः साङ्गपदक्रमोपनिषदैर् गायन्ति यं सामगाः. ध्यानान्वस्थिततद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तं न विदुःसुरासुरगणैः देवाय तस्मै नमः. मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपा तमहं वन्दे परमानन्दमाधवम्. या कुन्देन्दुतुषारहारधवला या शुभ्र वस्त्रावृता या वीणावर दंडमण्डितकरा या श्वेत पद्मासना या ब्रह्माच्युतिशंकर प्रभृतिभिर् देवैः सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती निशेष जाड्यापहा. नमोस्तुते व्यासविशाल बुद्धे फुल्लारविंदा यतपत्रनेत्र येन त्वया भारततैलपूर्णः प्रज्वालितो ज्ञानमय प्रदीपः. व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो.
ॐ जन्माद्यस्य यतोऽन्वयादितरतश्चार्थेष्वभिघ्नस्वराट् तेने ब्रह्महृदायादिकवये मुह्यन्ति यत्सूरया। तेजो वारिमृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि। समचरण सरोजं सान्द्रनीलाम्बुदाभं जघननिहितपाणिं मंडनं मंडनानां तरुणतुलसीमाला कंदरं कंजनेत्रं सदयधवलहासं विठ्ठलं चिन्तयामि। अलंकापुरी रम्यसिंहासनस्थं पदाम्भोजतेजस् स्फुरदिक्प्रदेशं विधीन्द्रादिदेवैः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्। श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव।
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव।
हरि बोल, टाळी वाजवा
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव।
म्हणा सर्वांनी, सर्वांनी म्हणा. हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव,
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव।
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव।
हे यन वासुदेव।
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव. गोपाल कृष्ण भगवान वृंदावन बिहारी लाल की जय, श्रीमद् भागवत महापुराण की जय, श्री शुकदेवजी महाराज की जय.
भगवान की जय, की जय, की जय,
बोलो जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्याम.
जय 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 श्री राधे श्याम.
अकारण करुणा होणारे भक्तवांच्या कल्पतरू भगवान श्री बालकृष्ण परमात्मा की प्रतिभामय स्वरूपा श्रीमद् भागवत महापुराण भागवताच्या या परमपावन आणि पवित्र कथेचा आज हा द्वितीय दिन आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांच्या लीलांना अनुसरून अन्यान्य भक्तांच्याही लीलांचा आपण या ठिकाणी विचार करणार आहोत. अत्यंत परमपावन पुनीत अशी श्रीमद् भागवत कथा जगद्गुरु श्रीमद आद्य शंकराचार्य वारकरी शिक्षण संस्था, सर्व विद्यार्थी मंडळ आणि ग्रामस्थ मंडळी सर्वांच्या एकत्रित योगदानातून या ठिकाणी संपन्न होत असणारा हा सोहळा. भागवताची कथा ही अत्यंत प्रगल्भ कथा आहे. व्यास महर्षी वर्णन करतायत, विद्यावताम भागवते परीक्षा. भागवत हा कोणी सामान्य ग्रंथ नाही, सर्वसामान्यांनी या ग्रंथावर चिंतन करावं एवढा सोपा हा भागवताचा विषय नाही. अत्यंत कठीण, अत्यंत गहन अशा प्रकारचा भागवताचा सखोल विषय आहे. संत महात्मे वर्णन करतात, विद्यावताम भागवते परीक्षा. अर्थात भागवतामध्ये विद्वानांची परीक्षा होत असते महाराज, म्हणजे विद्वानाची परीक्षा करणारा ग्रंथ हा भागवत कथा भागवत आहे. अत्यंत गहन, अत्यंत प्रगल्भ अशा प्रकारची भागवत कथा आहे. कालपर्यंत भागवतामध्ये आपण चिंतन पाहिलं. काल भागवताचा प्रथम दिवस होता, मंगलाचरण आपण पाहिलेलं आहे. व्यास महर्षींनी भागवताचं मंगलाचरण करत असताना श्रीकृष्ण परमात्म्याला वंदन केलेलं आहे आणि ते श्रीकृष्ण परमात्म्याला वंदन करत असताना भगवान परमात्म्याचे तीन विशेष एकाच श्लोकाच्या माध्यमातून व्यास महर्षी वर्णन करतायत. तो श्लोक आपण काल पाहिला. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयम नमः. तो भगवान परमात्मा कसा आहे महाराज वर्णन करतायत, सच्चिद आनंद रूपाय. तो परमात्मा कसा आहे? तो सत्स्वरूप आहे, चित स्वरूप आहे आणि आनंद स्वरूप आहे. सत शब्दाचा अर्थ आपण काल पाहिला, सत म्हणजे चिरंतन टिकणारं तत्व जर कोणतं असेल तर ते परमात्मा तत्व आहे.
एरवी पूर्ण जग हे एक ना एक दिवस नष्ट होणार आहे. मात्र या नष्टप्राय असणाऱ्या जगतामध्ये चिरंतन टिकणारं, नित्य शाश्वत टिकणारं तत्व जर कोणतं असेल तर ते तत्व म्हणजे भगवान परमात्मा आहे. गीतेमध्ये स्वतः भगवान परमात्मा वर्णन करतात, जातस्य हि ध्रुव मृत्यू ध्रुवम जन्म मृतस्य च तस्माद अपरिहार्यर्थे न त्वं शोचितुमर्हसि. जातस्य हि ध्रुव मृत्यू, जो जन्माला आलेला आहे त्याचा मृत्यू निश्चित आहे. आया है सो जाएगा, राजा रंक फकीर एक सिंहासन चढचले एक बंधे जंजीर. उपजे ते नाशे नाशिले पुनरपि दिसे हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. या मृत्यू लोकामध्ये काय गंमत आहे पहा. ज्या लोकामध्ये आपण राहतो या लोकाचं नावच मृत्यू लोक आहे. हा लोकच कोणता आहे? मृत्यू लोक आहे. अर्थात जो कोणी या लोकामध्ये येतो त्याला चिरकाल राहता येत नाही महाराज. शाश्वत असे एकही तत्व या मृत्यू लोकामध्ये आपल्याला पाहायला सापडत नाही. जन्माला जो आलेला आहे त्याचा मृत्यू हा निश्चित आहे. केवढाही मोठा संत महात्मा साधू या मृत्यूलोकामध्ये आला तर एक ना एक दिवस कार्य झाल्याच्या नंतर साधूला जावं लागत असतं. भगवान परमात्मा या मृत्यूलोकामध्ये येत आहेत, पण भगवंत जरी असेल तर देवाला सुद्धा इथं थांबता येत नाही. संत महात्मे गोड वर्णन करतायत. येथ नाही उरो आले अवतार, एरते पामर जीव किती, येरते पामर जीव किती. येथ नाही उरो आले अवतार, एरते पामर जीव किती.
येरते पामर जीवतसी.
येथ नाही उरो आले अवतार,
येथे नाही उर आले अवतार.
येथ नाही उरो आले अवतार,
येथे नाही उर आले अवतार.
येथ नाही उरो आले अवतार, एरते पामर जीव किती, एरते पामर जीव किती.
पामर जीवतसी. येरते पामर जीवतसी.
येथ नाही उरो आले अवतार, येरते पामर जीव किती महाराज वर्णन करतात. तिथं रामकृष्णादिकांचे आव-, अवतार जर टिकले नाही तर तुमच्या आमच्या सर्वसामान्य जीवाचा या ठिकाणी येऊन शाश्वत राहण्याचा विचार जर असेल तर तो कधी पूर्ण होणार नाही. सर्वसामान्य जीव या ठिकाणी कधी शाश्वत राहू शकत नाही. म्हणून जगतामध्ये शाश्वत राहणारं तत्व जर कोणतं असेल तर ते तत्व म्हणजे भगवान परमात्मा आहे. फळकट तो संसार आणि तेथे सार भगवंत. भगवान परमात्मा एकटा सार आहे आणि बाकीचा सगळा संसार हा आसार आहे. पुढे आपल्याला विषय येणार आहे असारक खलु संसार. हा हा संसार कसा आहे महाराज? असार आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज वर्णन करतात, सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला कागा हा दाविला जगदाभास. भगवान परमात्म्याला सत्य म्हणत असताना तीन वेळाला सत्य म्हटलेलं आहे. त्रिसत्यम. तो परमात्मा तीन, एकदा सत्य म्हणून भागत होतं महाराज, पण तीन तीन वेळाला सत्य म्हणतायत. याचं कारण आहे जगताच्या अगोदर तो होता, जगत नष्ट झाल्यानंतर तो राहणार आहे आणि मध्यभागी सर्वत्र त्याचीच व्याप्ती आहे. एको देवः सर्व भूतेषु गूढः सर्व व्यापी सर्व भूतांतरात्मा. सर्व भूतांतरात्मा, सगळ्या प्राणीमात्रांच्या अंतःकरणामध्ये अधिष्ठित असणारं तत्व म्हणजे परमात्म तत्व तत्व आहे. ईश्वर सर्वभूतानां हृदयेशे अर्जुन तिष्ठति. ज्ञानोबा वर्णन करतायत, तैसा हृदयामध्ये मी रामू असता सर्व सुखाचा आरामू, परिभ्रांतासी तरी कामू विषयावरी, परिभ्रांतासी तरी कामू विषयावरी. तैसा हृदयामध्ये मी रामू. सर्वदूर सर्वत्र परमात्म्याची प्रतिष्ठा आहे आणि म्हणून तो परमात्मा सत्य आहे. व्यास महर्षी वर्णन करताय तो सत्स्वरूप आहे. दुसरी गोष्ट आपण पाहिली, तो चित स्वरूप आहे. चित म्हणजे ज्ञान, तो भगवान परमात्मा ज्ञान स्वरूप आहे. सर्व ज्ञान संपन्न हा केवळ भगवंतच आहे. एखादा व्यक्ती व्यवहारामध्ये त्याला जास्त ज्ञान असेल, अन्य अन्यान्य सर्वसाधारण मनुष्याच्या तुलनेमध्ये कदाचित एखाद्या वेळेला जास्त ज्ञान असण्याची शक्यता आहे, पण सर्वज्ञता ही कोणाकडेच नाही. सर्वज्ञ फक्त कोण आहे? भगवान परमात्मा आहे. काकड्याच्या अभंगामध्ये महाराज वर्णन करतायत, न सांगता तुम्हा कळ येते अंतर विश्वी विशंभर परिहाराची नवली. न सांगता ज्याला सगळ्या गोष्टी कळतात म्हणून तो सर्वज्ञ आहे, म्हणून तो ज्ञान स्वरूप आहे. आणि तिसरी गोष्ट आपण पाहिली, तो आनंद स्वरूप आहे. आनंद अद्वय नित्य निरामय जे का निज ध्येय योगियांचे, किंवा वेद वर्णन करतात, भगवंताचं वर्णन करत असताना वेदाने शब्द वापरलेले आहेत, आनंद ब्रह्मेती व्यजानात. ब्रह्म आनंद म्हणजे ब्रह्म आणि ब्रह्म म्हणजेच आनंद आहे. दोघांचा अविनाभाव अशा प्रकारचा संबंध आहे. आणि म्हणून <clears throat> तो भग-, भगवंत कसा आहे वर्णन करतात. भगवंताचं स्वरूप वर्णन करत असताना व्यास महर्षींनी चिंतन केलं, सच्चित आनंद रूपाय.
विश्वोत्पत्त्यादि हेतवे, या संपूर्ण विश्वाच्या उत्पत्तीला कारण हेतू म्हणजे तो भगवान परमात्मा आहे. हे संपूर्ण विश्व, संपूर्ण जगत हे भगवंताच्या माध्यमातून निर्माण झालेलं आहे. हे आपोआप होत नसतं महाराज. शास्त्रकारांमध्ये, बऱ्याचशा शास्त्रकारांमध्ये या संबंधाने फार फार मोठे मोठे वाद असलेले आपल्याला पाहायला सापडतात. जगामध्ये जे काही शास्त्र आहेत त्याची विभागणी दोन खंडामध्ये केलेली आहे. सहा शास्त्र जे आहेत ते आस्तिक आहेत आणि सहा नास्तिक आहेत. जो देवाला मानतो तो आस्तिक आहे आणि देवाला जो मानत नाही तो कोण आहे? नास्तिक आहे. जगताच्या उत्पत्ती संबंधाने विचार दोन्ही शास्त्रांनी प्रगट केलेला आहे. आस्तिकांनी प्रगट केला आहे आणि नास्तिकांनी सुद्धा प्रगट केलेला आहे. आस्तिक भगवान परमात्म्याला या जगताचं अभिन्न निमित्तोपादान कारण मानतायत. भगवंत या जगताचं निमित्त कारणही आहे आणि तोच परमात्मा या जगता जगताचं उपादान कारण सुद्धा तो परमात्माच आहे. म्हणजे भगवंताच्या माध्यमातूनच जगत निर्माण झालं आणि या संपूर्ण विश्वामध्ये भगवंताच्या शिवाय दुसरं कोणी नाही आणि म्हणून अभिन्न निमित्त उपादान कारण तो भगवान परमात्मा आहे. जयापासून सकळ महिमंडळ हे झाले, तो एक पंढरीचा राणा नये अनुमाना श्रुतीशी. शास्त्रकारांमधले वाद मी आपल्याला सांगत होतो. काही शास्त्रकार असे आहेत, मी नाव घेणार नाही, परंतु शास्त्रकार काही असे आहेत की जगताला कोणी करताच मानायला ते तयार नाहीत. या जगताला कोणी करताच नाही, हे सगळं ऑटोमॅटिक निर्माण झालेलं आहे. त्याला काय म्हणतात विज्ञानाच्या भाषेमध्ये? नॅचरल, नैसर्गिकरित्या नॅचरली हे सगळं विश्व निर्माण झालं. पण नैसर्गिक गोष्ट या जगामध्ये आपोआप निर्माण होत नसते. प्रत्येक गोष्टीला निर्मिती होण्याकरता कोण्या ना कोण्या कर्त्याची नितांत आवश्यकता आहे. कर्त्याशिवाय कधी गोष्ट होत नाही. पंचदशीकरांना विचारा. विद्यारण्य स्वामी सांगतायत, जगताम यदि नो करता कुलालेन विना घटा चित्रकारम विना चित्रम स्वतः एव भवेत तदा. या जगताला जर कोणी करता मानायचा नसेल तर चित्रकाराच्या शिवाय चित्र होतं असं मानावं लागेल, किंवा कुंभाराच्या शिवाय घट होतं असं मानावं लागेल. पण असं कधी होतं का? असं कधी होतं? ज्ञानोबरांची गोड उवी आहे. ज्ञानोबाराय सांगतायत, काय भूमी आतून स्वयंभ घडे या गाडगे याचे निगती कोंभ, परते कुलालमतीचे गर्भ उमटले की. कुलालेन विना घट भू एखादा शेतकरी शेतामध्ये गेला पिकाची पाहणी करण्याकरता आणि पाहता पाहता सहज त्या जमिनीतून गाडगे मडके वरती यायला लागले. असं कधी होतं का? असं कधी होत नाही. गाडगे मडके माठ घडे हे जमिनीआतून स्वतःहून निर्माण होत नाहीत. काय भूमी आतून स्वयंभू ज्ञानोबरांनी वर्णन केलं, स्वतःहून निर्माण होत नाहीत. मग त्याच्याकरता कुंभाराची परिते कुलालमतीचे गर्भ उमटले की, त्याच्याकरता कुंभाराची नितांत आवश्यकता आहे. चित्र जर असेल, सुंदर चित्र जर आपण पाहत असू समोर, तर निश्चित त्या चित्राला कोणी ना कोणीतरी करताय. कर्त्याच्या शिवाय ते चित्र होणं, चित्रकाराच्या शिवाय चित्र होणं होणं शक्य नाही. एक उदाहरण सांगेन मी आपल्याला या संबंधामध्ये.
पूर्वी एक जोडी होती पहा बापलेकांची, हिरण्यकश्यपू आणि त्याचा मुलगा प्रल्हाद. प्रल्हाद हा आस्तिक आहे आणि हिरण्यकश्यपू हा नास्तिक आहे. कलियुगामध्ये अशाच प्रकारची एक जोडी, बाप नास्तिक आहे आणि मुलगा मात्र आस्तिक आहे. त्याचे नेहमी वाद निर्माण व्हायचे. बाप म्हणायचा हे सगळं आपोआप निर्माण होतं, याला कोणी करत नाही, हे नॅचरली आहे, नैसर्गिक आहे. आणि पोरगा म्हणायचा बाबा तसं नाही, या संपूर्ण विश्वाला निर्माण करणारी एक शक्ती आहे आणि ती शक्ती म्हणजेच परमात्मा आहे. पोरांनी एक दिवस ठरवलं, आपल्या वडिलांना कदाचित किती समजावून सांगण्याचा प्रयत्न केला तर ही गोष्ट पटणार नाही, कृतीमधून त्यांना पटवून द्यावं लागेल. मुलगा हुशार होता. एक दिवस दुपारचा शाळेतून घरी आला आणि अभ्यासाच्या खोलीमध्ये गेलेला आहे. सुंदर असं एक निसर्ग चित्र त्याने काढलं, सुंदर रंग त्याच्यामध्ये भरले आणि ते चित्र अशा ठिकाणी नेऊन लटकवून ठेवलं की संध्याकाळच्या वेळेला पिताश्री घरी आल्याच्या नंतर त्यांची पहिली नजर त्या चित्रावर पडेल. तसंच झालं महाराज, ते सुंदर चित्र भिंतीवर लटकवलेलं. बाप संध्याकाळच्या वेळेला घरी आला आणि त्याने पाहिलं ते चित्र भिंतीवर लटकवलेलं आहे. चित्र एवढं सुंदर होतं. त्याने हाक मारली, म्हणे बाळू इकडे, म्हणे काय रे हे चित्र तू काढलंस का? बाळूने सांगितलं, म्हणे बाबा तुम्हाला खरं सांगू का, म्हणजे खरं तर तुम्हाला न सांगण्यातच भलाय, तुम्हाला ते पटणार नाही. वडिलांनी सांगितलं नाही म्हणे सांग, नाही राहू देस ना म्हणे, तुम्हाला ती ही गोष्ट पटणारच नाही. बापाने थोडेसे डोळे मोठे केले आणि पोराने सांगितलं, म्हणे बाबा सांगतो तुम्हाला, पटो न पटो पण ऐका आता तुम्ही विचारता म्हणून सांगतो. मी दुपारी ज्या वेळेला शाळेतून घरी आलो त्यावेळेला सहज माझी नजर माझ्या अभ्यासाच्या खोलीमध्ये गेली. खिडकीतून मग आत पाहिलं तर ते टेबल होता, त्या टेबलवर आपोआप ड्रॉइंग पेपर असा आपोआप येऊन बसला म्हणे टेबलवर. आपोआप पेन्सिल आली, त्या पेन्सिलनं सुंदर असं चित्र काढलं, आपोआप कलर बॉक्स आला आणि सुंदर असं रंग त्याच्यामध्ये भरले गेले आणि आपोआपच येऊन लटकलं म्हणे ते चित्र. हे पहा, जसं जसं ते पोरगं सांगायला लागलं त्या बापाची तळपायच्या मस्तकाला गेली आणि त्याने सांगितलं म्हणे गध्या गाढवा असं कधी होत असतं का म्हणे, आपोआप चित्र कधी होत असतं का? त्या मुलाने फार गोड उत्तर दिलं, म्हणे बाबा एक साधारण सामान्य चित्र चित्रकाराच्या शिवाय आपोआप तयार होतं असं म्हणणारा मी जर गाढव आहे तर हे संपूर्ण विश्व भगवंताच्या शिवाय निर्माण होतं असं म्हणणारे तुम्ही गाढवाचे बाप नाहीत का म्हणे. अर्थ असा आहे, विश्वोत्पत्त्यादी हेतवे, या संपूर्ण विश्वाची उत्पत्ती ही भगवान परमात्म्याच्या माध्यमातून होत असते. म्हणून व्यास महर्षींनी वर्णन केलं, हे विश्व भगवंताने निर्माण केलं, विश्वोत्पत्त्यादी हेतवे. आणि परमात्म्याचा स्वभाव सांगतायत, कसा आहे तो भगवंत? हा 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 भगवंताचा स्वभाव सांगत असताना व्यास महर्षींनी वर्णन केलं, तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयम नमः. तापत्रय विनाशाय, याच्या यावत प्राणीमात्रांच्या ठिकाणी असणारं जे त्रिविध प्रकारचं दुःख आहे, आध्यात्मिक, आधिभौतिक आणि आधिदैविक, हे तीन प्रकारचं दुःख आहे. या तीन प्रकारच्या दुःखाची निवृत्ती भगवान परमात्म्याच्या माध्यमातून होत असते. तो अत्यंत दयाघन आहे, तो अत्यंत करुणाघन आहे. संत महात्मे गोड वर्णन करतात. बहु आहे करुणावंत, बहु आहे करुणावंत,
बहु आहे करुणावंत, बहु आहे करुणावंत.
अनंत हे नाम जा, अनंत हे नाम जा, अनंत हे नाम जा, अनंत हे नाम जा, तुहा उतरील पार,
उतरीन पार, तोहा
उतरील पार,
न पार, तोहा
उतरील पार.
न पार.
बहु आहे करुणावंत अनंत हे नामजा, तो अनंत करुणा निधान आहे, दयावान आहे, दयाघन आहे. पण व्यास जी वर्णन करताय, तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयम नमः. त्या भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला माझं वंदन आहे. याच्यानंतर नमस्कार करतायत ज्यांच्या माध्यमातून हा ग्रंथ आपल्या समोर आलेला आहे, आपल्या समोर प्रगट झालेला आहे, त्या श्रीमद शुकाचार्यांना वंदन करत आहेत. यम प्रव्रजंतमनुपेतमपेत कृत्यम द्वैपायनो विरह कातराजुहाव पुत्रेति तन्मयतया तरवोभिनेदुः तं सर्वभूतहृदयं मुनिमानतोऽस्मि. यम प्रव्रजंतमनुपेतमपेत कृत्यम. और गोड प्रसंग महाराजांनी वर्णन केलेला आहे. व्यास महर्षी वर्णन करताय, एक वेळेला भगवान श्री शिव परमात्मा आणि माता पार्वती कैलास पर्वतामध्ये एकांतामध्ये बसलेले आहेत. भगवान शिव परमात्मा समाधी अवस्थेमध्ये विलीन झालेले आहेत. भगवंताने डोळे मिटलेले आहेत, समाधी अवस्थेमध्ये गेलेले आहेत. माता पार्वती सेवेमध्ये आहे आणि तेवढ्यामध्ये त्या ठिकाणी नारद महर्षींचं आगमन झालं. मुखामध्ये अखंड भगवान परमात्म्याचं नाम आहे आणि मन भगवंताच्या रंगामध्ये रंगलेलं आहे. श्रीमन्नारायण नारायण नारायण. टाळी.
नारायण.
श्रीमन्नारायण नारायण नारायण.
श्रीमद नारायण नारायण नारायण.
भज मन नारायण नारायण नारायण.
भजमद नारायण नारायण नारायण.
हो सत्य नारायण नारायण नारायण.
हो सत्य नारायण नारायण नारायण.
श्रीमन्नारायण नारायण नारायण.
श्रीमद नारायण नारायण नारायण.
श्रीमन्नारायण नारायण नारायण.
श्रीमद नारायण नारायण नारायण.
गोपाल कृष्ण भगवान की जय.